नमस्कार दादा.
हो, नमस्कार.
अ, नाव सांगा आपलं.
नवनाथ मधुकर आवारी, साकूर, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक.
अ, मोबाईल नंबर?
सत्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी झिरो तीन झिरो सात.
अ, बरं, तर आपण हे अर्धा किलो कायरा भेंडी लावली अ, आणि इतर वाण लावलं एक, तर त्या वाणात आणि कायरा भेंडीत काय फरक वाटला आपल्याला?
हां. हां. लय फरक आहे.
कसं काय वाटली कायरा भेंडी?
हे र- कायरा भेंडी रोगाला कमी पण आहे.
हां.
ती दुसरं वाण लावलं ते रोगाला जास्त आहे.
हां.
ही तोडायला पण एकदम सोपी आहे, तशी ती लय जड जाते तोडायला.
कायरा भेंडी अ, तोडायला सोपी आहे.
सोपी आहे.
आणि अजून अ,
ते दुसरं वाण लावलं ना, ते लय जड जातं तोडायला.
बरं, आणि याच्यात अ, तुम्हाला म्हणजे फळांची क्वालिटी कसं काय वाटली?
फळांच्या म्हणजे त्याच्यामध्ये बदलाच निघत नाही.
माल. कायरा भेंडीत बदला निघत नाही
बदलाच निघत नाही कायरा भेंडीमध्ये. तर दुसरं वाण लावलं ना, त्याच्यामध्ये दोन तीन जाळ्या बदला निघत.
हां. बरं, आणि अ, विशेष म्हणजे तोडायला सोपी आहे.
तोडायला सोपी. आणि ह्या कायरा भेंडीचाच आम्ही मोंडा लावतो जाळीला.
अ, दोन- म्हणजे हा.
खाली ते टाकतो आणि वरती कायरा भेंडी टाकतो.
म्हणजे कॅरेटच्या वर चांगली दिसावं म्हणून कायरा भेंडी.
चांगली म्हणून कायरा भेंडी टाक- टाकतो आम्ही.
बर बर ठीक आहे ठीक आहे. काय दर भेटतो सध्या मार्केटमध्ये?
आता चारशे पर्यंत आहे.
अ, बर, आणि आता हे अर्धा किलो आहे, अ, कितवा, चौथा पाचवा तोडा आहे आपला?
हा, चौथा पाचवा तोडा.
किती माल निघतो सध्या?
आता पाच ते सहा जाळ्या निघत्या.
अ, सहा जाळ्या म्हणजे अ, तरी सत्तर पंच्याहत्तर किलोपर्यंत जातो.
हा.
ठीक आहे ठीक आहे. काय सांगसाल इतर शेतकऱ्यांना, कायरा भेंडी लागवड करायला पाहिजे की नाही?
कायरा भेंडी खरोखर सगळ्यांनी लागवड केली पाहिजे, कारण तिला ॲव्हरेज पण चांगलं आहे आणि तोडायला पण चांगली, सोपी आहे एकदम.
हां. बरं.
दुसऱ्या वाहनापेक्षा एकदम चांगली भेंडी आहे.
ओके ओके ठीक आहे, धन्यवाद.